तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजत असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावांनो. आज आपण केलेलं तुम्हाला माहिती आहे श्री हनुमान जयंती निमित्त आपण काय केलं आहे, बॅनर डिझाईन केले आहे. पूर्ण एडिटेबल भावांनो व्हिडिओ असणार आहे. सर्व पी एल पी व पी एस डी फाईल तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो तो पण मी बोलून सांगितलेला आहे भावांनो, लक्षात घ्या, तेव्हाच तुम्हाला पी एस डी फाईल भेटून जाईल. ओके, व पी एल पी फाईल पूर्ण एडिटेबल एकदम कडक मटेरियल आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. काय करायचं आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जे जे स्टेप सांगितलेले आहेत ते पूर्ण कानाने ऐकायचे, तेव्हा तुम्हाला भावांनो कळतील. काही जणांचे भावांनो मला दिवसाला दहा फोन येतात, दहा फोनमध्ये पाच फोन तर भावांनो पासवर्डसाठी असतात. लक्षात घ्या भाऊ, पासवर्ड समजत नाही. भाऊ पासवर्ड समजेल कसा, जर तुम्ही कानाने व्हिडिओ ऐकतच नसेल तर पासवर्ड समजणार कसा काय. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आपण साईज दाखवून देतो. आपण नेम डायरेक्ट साईजवरती येतो. इथे बघू शकता साईज असणार आहे अकरा इंच आणि विड्थ असणार आहे बारा इंच. ओके, आणि रेझोल्युशन दोनशे ठेवलेलं आहे. ओके, कारण की जर जास्त ठेवलं तर म्हणून पी सी तुमचा जो आहे तो पूर्ण एकदम भरून जाईल. ओके, म्हणजे ते स्टोरेज जे काय असेल ते भरून जाणार. ओके, तुम्हाला हे बॅकग्राऊंडला दिसते ऑरेंज कलर आहे. ओके, हा जो ऑरेंज कलर आहे ना पूर्ण आपण एकदम बॅकग्राऊंडला फिल केले आहे, तुम्हाला इथे दिसते, दाखवतो एकदम कडकमध्ये हाय क्वालिटी डिझाईन. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण मी काय केलेलं आहे, एक बॅकग्राऊंड घेतलं आहे. ओके, लेअरमध्ये लक्ष देऊ नका, लेअरमध्ये जेव्हा सांगेन तेव्हाच लक्ष द्या, नाहीतर माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. ओके, इथे बघू शकता हे बॅकग्राऊंड आपण काय केलेलं आहे, नॉर्मली नॉर्मल बॅकग्राऊंड. ओके, त्याला आपण इथे ओव्हरले हा जो इफेक्ट आहे तो यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, सॉफ्ट लाईटचा दिलेला आहे. ओके, इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता याला काय करणार आहे, लॉक मारायचं. लॉक मारायच्यानंतर हा झाला आपला बॅकग्राऊंड. तुम्हाला दिसत असेल श्री हनुमान जयंतीनिमित्त आपण बॅकग्राऊंड सेट केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर वरती येतो. वरती आल्याच्यानंतर अजून एक माझी पी एन जी होती पाहून इथे बघू शकता टेम्पल म्हणून. ओके, टेम्पल्स म्हणजे भावांनो जे मंदिर वगैरे जे असतील, ओके, त्याचे भावांनो माझे जे जे पी जी वगैरे आहेत त्याच्यापैकीच एक मी जे पी जी यामध्ये ॲड केलं आहे. त्यालाही सेम इफेक्ट दिलेला आहे सॉफ्ट लाईटचा. ओके, त्याला ओके मारतो. ओके मारल्याच्या नंतर हे झालेले आता टोटल दोन आपण पी एन जी यामध्ये ॲड केले आहेत. काय, एक तर बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे जो तुम्हाला मी सांगितलं आहे फ्लॉवरसारखा. ओके, त्याच्यानंतर ही जे पी जी तुम्हाला दिसत असेल टेम्पलची. त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता, आता मी खालून एक शॅडो मारली आहे. तुम्हाला माहिती असेल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं की खालून हाफ व्हाईटचा इफेक्ट देतो. ओके, म्हणजे जसं की म्हणजे हाफ टूनचा, जसं आता बघू शकता जर याच्यावरती जर द्यायचं असेल तुम्हाला प्ले, आपला नॉर्मल जो ब्रश असतो ना त्या ब्रशला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर खाली स्प्रेड करायचं, बस स्प्रेड केल्याच्यानंतर असा इफेक्ट होऊन जातो. ओके, आणि तो खाली सेट करायचा, त्याला लॉक मारलेला आहे. त्याच्यानंतर वरती आल्याच्यानंतर मी ब्राईटनेस दिलेली आहे. जे आता खाली जे बॅकग्राऊंड घेतलेत ना भावांनो त्यांना थोडीशी ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट त्या सर्वांना ती फील होणार आहे, लक्षात घ्या. असं नाही की एकालाच होणार आहे, ती सर्वांना ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट जी असेल ना ती पूर्ण फील होऊन जाईल. ओके, फील झाल्याच्यानंतर काय होणार आहे, बॅकग्राऊंडमध्ये थोडी क्रिएटिव्हिटी येणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता इथं बघू शकता मी एक सन, इथं बघू शकता हा जो सूर्य तुम्हाला दिसतोय, ओके, त्या सूर्याची पी एन जी आपण काय केलेली आहे इथे ॲड केले. ही कधी ॲड केलेली आहे, जेव्हा पूर्ण डिझाईन झाली आहे भावांनो बनवून. त्याच्यानंतर इथं मला वाटलं की स्पेस आहे, भरपूर स्पेस आहे, मग तिथे मी थोडीशी क्रिएटिव्हिटीसाठी सुरुवात केली आहे तिथे, म्हणून मी लेन्स टाकलेले आहे, कारण लेन्स आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असते. आता आपण काय करणार आहे, जो आपला मुद्दा आहे म्हणजे जे बॅनर आपण बनवणार आहे त्यांची पी एन जी आपण यामध्ये ॲड करणार आहे. जसं की श्री हनुमान जयंती निमित्त आपण बॅनर बनवतोय, त्यांची कडक इथे पी एन जी यामध्ये ॲड केली, तुम्हाला इथे दिसते बघू शकता. तुम्ही याचे ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट वगैरे ॲड करू शकता. हे जे पी जी फॉर्मॅटमध्ये होतं भावनो, त्याला आपण थोडंसं साईडहून इरेज मारून ह्यामध्ये सेट केले आहे, तरी पण आपलं मॅच झालेलं आहे बॅकग्राऊंडनुसार. ओके, तुम्हाला ते दिसत असेल, कारण की आपला बॅकग्राऊंड पण एकदम हटके आणि कडक असतो, एकदम हाय क्वालिटीमध्ये. ओके, त्याच्यानंतर हिला पण लॉक मारून घ्या. बघू शकता तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त आहे ते बघून पूर्ण जे जे तुमचं मटेरियल आहे त्यामध्ये ॲडिट करायचं आहे. ओके, ट्वेंटी फोर. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता दुसरे अजून एक आपण हनुमान जयंती यांची निमित्त आपण काय केले, श्री हनुमान यांची कडक अशी पी एन जी यामध्ये ॲड केली, सेकंड म्हणजे दोन नंबरची. ओके, इथे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, याला काय करणार आहे आपण आहे त्या जागेवर त्यांनी हिला बघू शकता इथे हा पॉईंटचा जो पुसट सारखं तुम्हाला माहिती असेल इरेज आपण करतो. ओके, ते इरेज खालून आपण यामध्ये प्रॉपर केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता भावाने जे सांगतोय ना नक्की ऐकून घ्या, कारण की एवढं तुम्हाला क्लासमध्ये पण कोणी सांगणार नाही, जे शिकवतात ना भावानो ते सुद्धा तुम्हाला एकदम बेसिकपासून सांगणार नाही काय केलेलं आहे, कोणती लेअरला काय करायला पाहिजे, कोणत्या क्रिएटिव्हिटीनुसार करायला पाहिजे, ते मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत असतो. तरी पण किती जण बघत नाहीत, तो त्यांचा लुकआउट आहे, पण आपण जे आहे ते सर्व क्लिअर सांगत असतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही लेन्स आहे. ओके, जशी ही लेन्स तुम्हाला मी सांगितली सेम तशीच ही एक लेन्स आहे, कडकमध्ये फ्लॅशसारखी लेन्स आहे, बघू शकता. ओके, तिला पण आपण नवीन यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर झाले दोन इमेज. त्याच्यानंतर आता पुढे येणार आहे आपण टेक्स्टला सुरुवात. आता आपला जो काय टेक्स्ट असणार आहे म्हणजे जसं की नाव वगैरे जे काय असेल, ओके, शायरी प्लस सर्व शुभेच्छा वगैरे ते आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, ते इथे बघू शकता जयंती आणि हनुमान. ओके, हनुमान आणि जयंती हा जो फॉन्ट आहे ना डीजी फॉन्ट आहे, लक्षात घ्या, डीजी कॅली फॉन्ट आहे, एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन येते भावना या फॉन्टमध्ये. ओके, नॉर्मल फॉन्ट घेतलेला आहे, सिम्पल एक प्लेन कलर आपण ह्यातून ठेवलेला आहे, कोणत्याही जास्त क्रिएटिव्हिटी केली नाही आहे, नॉर्मल प्लेन कलर आहे. प्लेन कलर केल्याच्यानंतर हलकीशी ड्रॉप शॅडो दिले. ड्रॉप शॅडो तर तुम्हाला माहिती असेल, झूम करून दाखवतो, बघू शकता एकदम हलकीशी ड्रॉप शॅडो दिलेली आहे. ओके, नाही दिसणार अशा पद्धतीने शॅडो आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं आहे, यांना पूर्ण यांना एक स्ट्रोक स्ट्रोकमध्ये म्हणजे बॉर्डर देऊन एक पूर्ण अशी जे पी जी केली. कशी तर दाखवतो तुम्हाला इथे बघू शकता, असं पूर्ण आपण एक स्ट्रोक देऊन एक काय केलेलं आहे, एक जे पी जी केलेलं आहे. जे पी जी करून त्या जे पी जीला आपण एक इथे बघू शकता ही पूर्ण एक जे पी जी आपण यामध्ये केलेली आहे, दिसत असेल तुम्हाला, म्हणजे पी एन जी. ओके, पूर्ण एक सेट ग्रुप करून टाकलेले आहे. ओके, आणि त्यांना मग इफेक्ट दिलेले आहेत, कोणते कोणते इफेक्ट दिले ते आता दाखवतो. ओके, इथे बघू शकता इंटर बिलो म्हणजे इम्बोज, इम्बोज म्हणजे जो भावना तुम्हाला बोल्डसारखा इफेक्ट होतो ना तो आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यानंतर इंटर शॅडो, इंटर शॅडोमध्ये आतमध्ये थोडा ग्लोईंग जो तुम्हाला ऑरेंजसारखा दिसत असेल तो पण यामध्ये ॲड केलेला आहे, तुम्हाला इथे दिसतोय. त्याच्यानंतर परत क्लिक करूया, अजून इफेक्ट आहेत त्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल सेवन्टी फाय.
त्याच्यानंतर एंटर ग्लो पण इफेक्ट दिलेला आहे, बघू शकता रेड कलर आहे. नंतर कलर ओव्हरले, कलर ओव्हरले म्हणजे पूर्ण जी पी एन जी तुम्ही केले त्याला एकच कलर फिल होऊन जाणार, त्याला म्हणतात कलर ओव्हरले. ओके, त्याच्यानंतर आता वरती जो आपण ग्रुप केला होता ज्याच्यामध्ये हनुमान आणि जयंती हे जे टेक्स्ट आपण यामध्ये ॲड केलेत ते आता ऑन केले. ओके, ऑन केल्याच्यानंतर असा काहीतरी लुक दिसतो. तुम्ही आता बघत असाल इंस्टाग्रामला बरेच सारे व्हिडिओ असतील अशा प्रकारचे. ओके, त्याच्यानंतर आता खाली येणारे पुढे बघू शकता निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हे तर काही जास्त सांगायची गरज नाही, आपला रेग्युलर फॉन्ट आहे बालू. ओके, त्यामध्ये ॲड केलेलं आहे. इथे पुष्पगुच्छ आपण इथे बघू शकता फुलं आपण दोन यामध्ये ॲड केलेली आहेत. त्याच्यानंतर आता हे झालेलं आहे एवढं सर्व. आता यांना काय करायचं आहे, जराही न हलवता यांना लॉक मारून द्यायचं आहे. ओके, आता पुढे बघू शकता आता आपले शुभेच्छुक असणार आहेत. ओके, आता ही जी खालची पोर्शन आहे, ओके, इथे बघू शकता तुम्हाला दिसते, हिला आपण थोडीशी ब्राईटनेस वगैरे देऊ शकतो. ओके, कधी जेव्हा तुम्ही सोशल मीडियासाठी डिझाईन बनवताय तेव्हा तुम्ही यामध्ये करू शकता, पण जेव्हा फ्लेक्स प्रिंटिंगला साईज काढाल तेव्हा तुम्हाला व्हाईटचा वापर कमी करायचा आहे, कारण की जर तुम्ही व्हाईटसारखे जर यामध्ये स्पॉट घेतले तर ते प्रिंटिंगच्या वेळी पूर्ण व्हाईट होऊन जाणार, तुम्हाला तिथे डिझाईनच दिसणार नाही. ओके, म्हणजे व्हाईटच असणार तो पोर्शन, पण जर समजा तुम्ही येल्लो त्यामध्ये थोडा स्प्रेड केला असेल आणि जर तुम्हाला येल्लो दिसायचं असेल तर तुम्हाला फ्लेक्सला दिसणार नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता शुभेच्छुक तर आपले श्री सुनील शंकर शेळके मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, जे काय असतील तुम्ही तुमची यामध्ये ॲड करू शकता. ओके, शुभेच्छुक झालेले आहे. आता बघू शकता पुढे शायरी. शायरीसाठी आपण काय केलं इथे बघू शकता आपण एक नॉर्मल फॉन्ट घेतला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. शायरी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तुम्हाला आपल्या गुगलवरती भेटून जाईल. सिम्पल टाकायचा हनुमान जयंती शायरी. ओके, तर येऊन जाईल. भरपूर सारे मराठीमध्ये टाकले तर मराठीमध्ये पण येतील. इथे बघू शकता ज्याच्या मनात आहे श्रीराम ज्याच्या तनात आहे श्रीराम. ओके, तसा बलवान अशा मारुती रायास आमचा शतशः प्रणाम. ओके, हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघू शकता एकदम कडक टेक्स्ट वगैरे आपण यामध्ये ॲड केलेला आहे. बघू शकता पी सी वगैरे बघू शकता किती फास्ट पळायला लागला, त्याचा आवाज वगैरे नाही एवढा भावना येतो ना काय विचारू नका. ओके, एकदम कडक हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. Okay, twenty two. Okay, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.